कपिलधारवाडी गावाला मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या सततच्या पावसानं मोठा धोका निर्माण झालाय. गावातली घरं, शाळा आणि रस्त्यांना मोठ्या प्रमाणात भेगा पडल्यानं ग्रामस्थ भयभीत आहेत. दरम्यान ही गंभीर परिस्थिती पाहता तहसील प्रशासनासह भूगर्भ अभ्यासकांनी गावात पाहणी केली, परंतु अद्याप प्रशासनानं ग्रामस्थांसाठी ठोस पावलं उचललेली नाहीत. ग्रामस्थांनी स्थलांतर करून पुनर्वसनाची मागणी केली आहे. गावातल्या रस्त्यांना जवळपास एक ते चार फूट अंतराच्या भेगा पडल्यात. चार दिवसांपासून या गावातले ग्रामस्थ मुठीत जीव धरून राहत आहेत. प्रशासनानं कपिलधारकडे जाण्याचा रस्ता तूर्तास बंद केलाय.
बीड तालुक्यातील कपिलधारवाडी या ठिकाणी सततच्या पावसानं जे डोंगर कुशीमधलं असलेले गाव आहे त्याच गावामधली ही सध्याची परिस्थिती आहे. या ठिकाणी असलेले घरं असतील, रस्ता असेल तो पूर्णतः भेगा पडलेला पाहायला मिळतो आहे आणि त्यामुळेच इथले नागरिक जे आहेत ते भयभीत झालेले आहेत. मावशी, काय सध्याची परिस्थिती,
सध्या परिस्थिती म्हणजे आता खाया प्यायची सध्या पंचायत, राहायची पंचायत आली. लोकाच्या तिथं पसारा उभा करून राहिलो पटांगणाला.
काय झालंय?
हे काय घराचं समजा बांधकाम पडलंय, सलाप खाली कोसळून आलंय, राहायला जागा नाही, जनावर ढोरं सारे त्याच्यातच मध्ये आहेत, पसारा असारा गुतलाय सारा मधीच.
हे गेल्या वर्षी पण आम्ही प्रस्ताव पाठ पाठवला होता पूर्ण हे करण्यासाठी, गाव स्थलांतर करण्यासाठी. तर ते प्रस्ताव म आत्ता बोराडे साहेबाला कॉल केला मी, म्हणले प्रस्ताव पाठवलेलाच आहे आम्ही मंत्रालयामध्ये तसाच आहे. ते आता तुम्ही आता पुढं त- चला तुम्हाला मी दाखवतो. हे नष्ट होण्याची शक्यता आहे, कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणी नि- नष्ट होऊ शकतंय पुरेपूर गाव. हा, तहसीलदार साहेब आणि ते आता आलेले आहेत, आम्ही त्यांना दाखवलंय. ते बघा पुरं बघा ना तिथं रस्ता ते असं फाकलाय एकदम. हा, घर पण असं छिद्र पडलेत, अशी लाईन इथून तर त्या मंदिरापर्यंत.
आता प्रशासनाने काय केलं नेमकं?
ते प्रस्ताव पाठवतो म्हणले डबल आणखी पुनर्वसन.
कशाचं? या ठिकाणी जे आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये माळीणसारखी देखील घटना घडू शकते असं चित्र जे आहे ते पाहायला मिळते आणि त्यामुळेच प्रशासनाने आता काहीतरी खबरदारी घ्यावी अशी मागणी जी आहे ते इथले नागरिक करतायत. कॅमेरामॅन Pramod joshi Vikas mane, Abp majha, Beed.
तर मागच्या आठवड्यात सतत पाऊस पडला आणि त्यानंतर हा धोका निर्माण झालेला आहे. घरांच्या भिंतींना, शाळांना तडे गेलेले आहेत, रस्ते खचलेले आहेत, या रस्त्यावर भेगा पडल्यात. आमचं तातडीनं स्थलांतर करा, पुनर्वसन करा अशी मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे. बीड तालुक्यातल्या कपिलधारवाडी गावातली ही दृश्य आहेत. या गावातल्या घरांना तडे गेलेत, शाळेतल्या भिंतींना तडे गेलेत, रस्त्यांना तडे गेलेत. सततच्या पावसामुळे हा मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. घरं, शाळा आणि रस्त्यांना मोठ्या प्रमाणात भेगा पडल्यात. ही गंभीर परिस्थिती पाहता तहसील प्रशासनासह भूगर्भ अभ्यासकांनी गावामध्ये पाहणी केली आहे, पण त्यानंतर अद्यापही प्रशासनानं ग्रामस्थांसाठी कोणतीही ठोस पावलं उचललेली नाहीत. ग्रामस्थांची मागणी आहे की त्यांचं स्थलांतर केलं जावं, पुनर्वसन केलं जावं, पण सध्या तरी कोणताही मदतीचा हात कपिलधारवाडीपर्यंत पोहोचत नाहीये.